नाही, उमेदवाराच्या बाबतीत अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. म्हणजे झाला असेल तर आपल्याला माहिती नाही, कारण आप-, आपल्यापर्यंत त्याची काही माहिती नाही. आणि सर्वे काय आहेत, कोणतरी ते कुठली कंपनी कुठली संस्था देते याच्यात आता थोडासा प्रश्नचिन्ह आहे. परंतु वातावरण देशभरामध्ये बघितलं तर आज कालची परिस्थिती जर आपण बघितली तर आप-, आम्ही, अ, आम्हाला ठाम विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे चारशेहून अधिक खासदार देशभरामध्ये निवडून येतील. नेहमी तुम्ही म्हणताय तसं होतंय, देशात वेगळं आणि कोल्हापुरात वेगळं. यावेळी कोल्हापुरात आणि देशात एकच होईल असं मला वाटतं. उमेदवार आहेत ना भरपूर, उमेदवार नसायला काय झालं, उमेदवार असतात हो, पण जागा मागणी केली आहे का नाही याच्या बाबतीत मला काय सांगता येणार नाही. म्हणजे दादाने मागणी केली असेल तर माहीत नाही, दादा सांगू शकते. जनता भाजपसोबत असणार आहे आणि असाच सामना होणार, कारण समोर देशामध्ये आज कुठलाही पर्याय भाजपच्या समोर किंवा मोदीजींच्या पलीकडे कुठला पर्याय देशात आहे असं दिसत नाही आज चित्र, आणि तोच आपल्याला लोकसभेमध्ये तो निकाल पाहायला मिळेल. कोल्हापूरची जागा भाजपकडे आली तर, पक्षानं मला सांगितलं तर, तर मी लढायला तयार.